महिन्याचा शंभर कोटी टर्नओव्हर. माझ्याकडे पाचशे जेट्स व आठ विमानतळ आहेत. एका मीटिंगसाठी पंचवीस हजार रुपयाचे इंधन खर्च होते. मी सहा लाख जीएसटी भरतो. माझ्याकडे बी एम डब्ल्यू, मर्सिडीज अशा अनेक कार आहेत. माझी इन्कम व्हेरीफाय करा. हे वाक्य माझे नसून एका नेटवर्किंग मार्केटिंग कंपनीत काम करणाऱ्या कार्यकर्त्याचे आहे. त्याचं नाव आहे ravi sharma. याचे व्हिडिओ यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्रामवर आणि एक्सवर तुफान व्हायरल होत आहेत. यावर अनेक मीम्स, रील्स बनवत व्हायरल झाले. लोक नेटवर्क मार्केटिंगची मजा घेत आहेत. सहा लाख महिन्याला जीएसटी भरत असेल तर अशा व्यक्तीवर इन्कम टॅक्स विभागाची नजर नाही का? हा ravi sharma आहे तरी कोण? त्याने सांगितलेले उत्पन्न खरे आहे का? त्याने बोललेले स्क्रिप्टेड आहे का? की नेटवर्क मार्केटिंगमध्ये इतके पैसे कमवणे शक्य आहे का? याविषयी सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी पंकज, आपण बघता Bol Bhai. याचं नाव आहे ravi sharma. हा राजस्थानमधील जयपूर शहराचा रहिवासी आहे. त्याचे वय अंदाजे पस्तीस ते चाळीस वर्षे आहे. त्याचे कुटुंब आरसीएम व्यवसायाशी जोडलेलं आहे. त्याचे वडीलही आरसीएम मध्ये सक्रिय आहेत. त्याने सांगितल्यानुसार तो स्टार डायमंड पर्यंत पोहोचलेला आहे, जे कंपनीतील सर्वोच्च स्थान आहे. शिक्षणाबाबत ravi sharma यांनी बेल्जियममधून शिक्षण घेतल्याचा दावा केला आहे. रवी ओपी शर्माचा व्हायरल व्हिडिओ दिल्ली एअरपोर्ट जवळ एका सेमिनारचा आहे, जो ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये अपलोड झाला. हा व्हिडिओ यूट्यूब, एक्सवर लाखो व्ह्यूज घेतला असून मीम्स आणि चर्चेसाठी ओळखला जातो. व्हिडिओची लांबी सुमारे एक पॉईंट पाच मिनिट असून तो आरसीएम व्यवसायाच्या प्रचारासाठी आहे. मग तो या व्हिडिओमध्ये कमाईबद्दल बोलताना दिसतो. महिन्यात शंभर कोटी टर्नओव्हर, माझ्याकडे पाचशे जेट्स, आठ विमानतळ आहेत. एका मीटिंगसाठी पंचवीस हजार रुपयाचे इंधन खर्च होते. मी सहा लाख जीएसटी भरतो. इन्कम व्हेरीफाय करा. तेव्हापासून हे व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. अनेकांनी प्रश्न उपस्थित केलेले आहे, आरसीएम मध्ये इतके उत्पन्न कमवणे खरं शक्य आहे काय? आरसीएम ही भिलवाडा राजस्थान येथील डायरेक्ट सेलिंग कंपनी आहे, जी प्रोडक्ट विक्री आणि नेटवर्क मार्केटिंगवर आधारित आहे. त्याने सांगितल्यानुसार ravi sharma यांनी या कंपनीत स्टार डायमंड स्तर गाठला आहे. यामुळे तो टॉप एक नेत्यामध्ये मोडतात. त्याची नेटवर्क सुमारे दोन मिलियन सदस्याचे आहे, जो जगभर पसरलेला आहे. रवी शर्माची आर्थिक स्थिती त्याच्या दाव्यामुळे चर्चेत आली आहे. त्यांनी अतिशयोक्तीपूर्ण दावा केलेला आहे, जो सार्वजनिक रेकॉर्ड्समध्ये सिद्ध होत नाही. अशा दाव्यामुळे अनेक तरुण नेटवर्क मार्केटिंगमध्ये बळी पडतात. त्यांना फक्त सांगितले जाते की तीन लोक जोडायचे आणि त्यांना फक्त तीन लोक जोडायचे करत करत असे अनेक लोक जोडले जातात. प्रत्येक व्यक्तीला कोटी रुपयाचे स्वप्न दाखवले जाते. मोठ्या कसरतीनंतर चारशे ते पाचशे रुपयाचा चेक मिळतो. मग त्याच व्यक्तीला लाखो रुपयाचे चेक मिळाल्याचे सांगून सर्वांसमोर सत्कार केला जातो आणि तो व्यक्ती नंतर कंपनीचा सेलिब्रिटी बनतो. ही सर्व प्रक्रिया सिस्टमरित्या केली जाते, जेणेकरून सर्वांना आकर्षण वाटेल आणि त्याला गाडी, बंगल्याचे स्वप्न दाखवून त्याला फसवले जाते. मग असे व्यक्ती करोडपती होण्याच्या नादात आपले मित्र, ओळखीचे व्यक्ती, रिश्तेदार यांच्या मागे लागतात आणि त्यांना जोडून पुन्हा तीन व्यक्ती जोडण्यास सांगतात आणि अशांना फसवले जाते आणि ते करोडपती होण्याच्या स्वप्नाच्या नादात दुसऱ्यांचा बळी घेतात.
जेव्हा त्यांना फसवणूक झाल्याची जाणीव होते तेव्हा तो व्यक्ती आयुष्यातील दहा ते पंधरा वर्ष कंपनीला दिला असतो. अशा स्थितीत पुन्हा काही वर्ष बघू म्हणत पुन्हा दोन दोन वर्ष देत जातो, पण हाती काहीच लागत नाही. शेवटी निराश होऊन दुसऱ्या कामात लागतो, परंतु तोपर्यंत बराच वेळ गेलेला असतो. रवी शर्माचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर बरेच युट्यूबर्स त्याच्या मागे लागले. तेव्हापासून हा व्यक्ती लपून बसला, पण झी न्यूज चॅनलने त्याला शोधून काढले व त्याच्याशी संपर्क साधला. तेव्हा तो सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. हे टर्नओव्हर माझे नसून एका कंपनीचे असल्याचे सांगितले व प्रायव्हेट जेट्स, विमानतळ, बी एम डब्ल्यू यावर उत्तर दिला नाही. त्याच्याविषयी त्याच्या गावात कुठलीही माहिती उपलब्ध नाही. यावरून आपण त्याने केलेल्या दावाविषयी अंदाज लावू शकता. जर त्याच्याकडे इतके करोड रुपये असते तर ती बातमी आज ना कधी ना कधी यूट्यूब न्यूजपेपरला आली असती, पण त्याच्या गावातही याच्याविषयी कुठलीही माहिती उपलब्ध नाही. त्याने केलेले दावे सत्य की असत्य हे आपण ठरवा. आरसीएम कंपनी चांगली की वाईट याविषयी माझी कुठलेही वैयक्तिक मत नाही, पण आपली ज्या ठिकाणी फसवणूक होत असेल त्या व्यक्तीपासून सावध राहणे कधीही उत्तम. एकंदरीत सर्व गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर ravi sharma याने केलेले दावे खोटे आहेत. नाही त्याच्याकडे बी एम डब्ल्यू कार आहेत, नाही त्याच्याकडे करोडोची संपत्ती आहे. एकंदरीत त्याला आरसीएम कंपनीने एक स्क्रिप्ट दिली होती आणि ती स्क्रिप्ट तो सर्वांसमोर वाचून दाखवला. रवी शर्माच्या व्हिडिओवर व नेटवर्क मार्केटिंगवर आपले काय मत आहे ते कमेंट्स करून नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.